Vanchit Bahujan आघाडीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर Prakash Ambedkar यांनी आज कोल्हापुरातून आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात केली आहे. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्याबद्दल भूमिकेचा खरपूस शब्दात समाचार घेतलाय. मध्यंतरीच्या काळात स्वराज्य संघटना आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार अशा चर्चा होत्या. याच पार्श्वभूमीवर वंचित स्वराज्यबरोबर जाणार का याबाबत Prakash Ambedkar यांनी भाष्य केलंय. त्यासोबत राज्यातील तिसऱ्या आघाडीबाबत बोलताना डॉक्टर आंबेडकर यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यावर देखील ताशेरे ओढलेत. विशाळगड पायथ्याशी झालेल्या हिंसाचार प्रश्नावर डॉक्टर आंबेडकर यांनी दोन समाजात तेढ निर्माण करून आपल्या समाजातील मतं मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे, याच प्रश्नाचा धागा पकडत संभाजीराजे यांनी केलेल्या आंदोलनावर बोलताना संभाजीराजे यांची वैचारिक भूमिका वेगळी आहे, त्यांच्यासोबत आघाडी करण्यास आम्ही उत्सुक नाही, ते त्यांच्या भूमिकेवर ठाम राहत नाहीत, त्यांना आम्ही ऑफर दिली होती, पण जिथं वैचारिकता जमली नाही म्हणून आम्ही थांबलो, अशा शब्दात डॉक्टर Prakash Ambedkar यांनी संभाजीराजे छत्रपती यांचा समाचार घेतलाय.
म्हणून आम्ही म्हटलं की हे परवडणारं नाही. वैचारिक ज्याला आपण म्हणतो ऑनेस्टी नसेल तर तिथे असणारं काहीही चालणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही चर्चा एक जी चालली होती, एक ऑफर जी त्यांना आम्ही दिली होती की आपण एकत्र बसून करावं, पण जिथे वैचारिकच तुम्ही जमू शकत नाही तिथे इतर ठिकाणी जमणं कठीण आहे आणि म्हणून आम्ही तिथे थांबवलं.
Bureau report, Maharashtra news 24.